तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. महापूर आपत्ती निवारणासाठी यंत्रणा सज्ज ठेवा, हलगर्जीपणा नको. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिल्या सर्व विभागांना सक्त सूचना. शिरोळ तालुक्यात येणाऱ्या संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आपत्ती निवारण आढावा बैठकीचे आयोजन जयसिंगपूर येथील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृहात करण्यात आले होते. या बैठकीसाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, जिल्हा आपत्ती निवारण अधिकारी प्रसाद संगपाळ, शिरोळचे तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी नारायण घोलप, महावितरणचे अभियंता श्री गोंदिल यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग, पशुसंवर्धन विभाग, कृषी विभाग, नगर भूमापन, शिरोळ, कुरुंदवाड, जयसिंगपूर पोलीस ठाण्यांचे अधिकारी, ST महामंडळ, आरोग्य विभाग यांच्यासह विविध विभागातील प्रमुख अधिकारी आणि सर्व ग्रामपंचायतींचे पदाधिकारी, ग्रामविकास अधिकारी, तलाठी, मंडल अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत व प्रास्ताविक शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी केले. विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी महापूर आपत्ती निवारणासाठी केलेल्या पूर्वतयारीबाबतची माहिती दिली. यावेळी ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या विभागातील अडचणी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना सांगितल्या. महापूर निवारणाबाबत यावेळी चर्चा झाली. सूत्रसंचालन सौ प्राजक्ता पाटील यांनी केले. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले की,
पण आजची ही बैठक ही शासकीय अधिकारी आणि गावागावातले लोकप्रतिनिधी यांची एकत्रित बैठक आज पहिल्यांदाच आपण या ठिकाणी आयोजित करतोय. आणि हे करण्याच्या पाठीमागचं कारण काय की स्थानिक ज्यावेळा महापुराची परिस्थिती निर्माण होते त्यावेळा गावातल्या येणाऱ्या अडचणी आणि शासकीय यंत्रणेला त्यांच्या येणाऱ्या अडचणी ह्या सगळ्याचा समन्वय घालून कुठं काय करता येते, गेल्या वेळच्या आलेले काही अनुभव, काही आपल्याकडनं राहिलेल्या त्रुटी ह्या परत पुन्हा जरी अशी परिस्थिती निर्माण झाली तर ती परिस्थिती परत अशी तशी उद्भवू नये ह्यासाठी म्हणून एकंदरीत आपल्यामध्ये सगळ्याच्या शासकीय अधिकाऱ्यांच्यातच केवळ सुसंवाद असून उपयोग नाही, तर लोकप्रतिनिधी गावागावातले आणि शासकीय अधिकारी ह्यांच्या सगळ्यांच्यामध्ये जर सुसंवाद असला तर निश्चितपणे ह्या सगळ्यावर आपण चांगल्या पद्धतीनं मात करू शकतो. आणि एकंदरीत पाटबंधारे विभागाचं काम ह्यात खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि संगपाळ साहेब असतील किंवा बाकीच्या पाटबंधारेच्या आपल्या सगळ्या सांगलीच्या असतील, कोल्हापूरच्या असतील किंवा इव्हन कर्नाटकच्या पाटबंधारे विभागाने सुद्धा गेल्या 4 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपल्या दोन्ही राज्याच्या पाटबंधारे विभागाच्या बैठका झाल्या, शासकीय पातळीवर वेगवेगळ्या आपल्या ज्या बैठका एकंदरीत या पूर परिस्थितीवर या सगळ्या पाणी साठ्यावर ज्या ज्या आपल्या बैठका झाल्या त्या बैठकामध्ये जे जे आपण समन्वयाने ज्या ज्या काही गोष्टी आपण ठरवल्या त्याची तंतोतंत अंमलबजावणी ही दोन्हीकडनं झाल्यामुळं एकंदरीत महापुराचा आपल्याला फारसा गेल्या 4-5 वर्षामध्ये आपल्याला फारसं जाणवलं नाही आणि तोच समन्वय इथनं पुढच्या काळामध्ये सुद्धा जर आपण ठेवला तर निश्चितपणे आपल्याकडं ह्या महापुराचा धोका आपल्याला कमी करता येतो. मग एखाद्या वेळा असाच प्रसंग आला की एकदा 150-200 मिलीमीटर एका दिवशी जर अचानक ढगफुटीसारखा पाऊस झाला तरच काही परिस्थिती निर्माण होईल. पण एकंदरीत आपण समन्वय ठेवण्याचा सुद्धा आपण प्रयत्न करतोय. त्यासाठी पुढच्या आठवड्यात मी बेंगलोरला सुद्धा जाऊन त्यांच्या पाटबंधारे मंत्र्यांच्याकडे सुद्धा जाऊन मी त्यांना विनंती करणार आहे की बाबा आमच्या तालुक्याला हा सर्वाधिक फटका बसतो, जरा तुमचं आमच्यावर लक्ष असावं. ह्या दृष्टीनं त्यांच्यावर बी मी स्वतः जाऊन मी त्यांच्यावर चर्चा करणार आहे. DK Shivakumar हे त्यांचे पाटबंधारे मंत्री आहेत, त्यांच्याबरोबर मी वेळ मागितल्या पुढच्या आठवड्यात त्यांच्याकडे. आम्ही नियोजन त्याचं सुद्धा आम्ही करतोय, पण हे करत असताना आपल्यात सुद्धा समन्वय एकंदरीत असावा की अशी परिस्थिती जर उद्भवली तर त्यातनं आपल्याला मार्ग. आणि जसं आता शासकीय अधिकारी आपलं आता जे प्रेझेंटेशन देतील त्याचबरोबर आमच्याकडनं आमची अपेक्षा आज ही एकत्रित बैठक बोलवण्याच्या पाठीमागची ही आहे की ज्या त्या स्थानिक जे ग्रामपंचायतीचे जे लोक असतील त्यांना सुद्धा गेल्या वेळा ज्या अडचणी आल्या त्या सुद्धा मग शासकीय अडचणी काही गोष्टी शासकीय नियमाप्रमाणे करायला लागतात. मग जर त्या शासकीय नियमाप्रमाणे काही गोष्टी तिथं गावात अडचणी ज्या येत असतील तर त्याला काय मार्ग काढू किंवा बाकीच्या NGO कडनं किंवा आपल्या कुठल्या संस्थांच्या मार्फत मदत करून त्याला तिथं काय तो आपल्याला हे कमी करता येतो का, अशा पद्धतीने आपण प्रयत्न करू. पण जेणेकरून सामान्य माणसाला त्याचा त्रास होता कामा नये, जीवितहानी जो होता कामा नये, जनावरांचं कुठलंही नुकसान होता कामा नये, प्रत्येकाला जनावराला व्यवस्थित चारा मिळाला पाहिजे, पशुधन हे आपलं व्यवस्थित राहिलं पाहिजे. ह्या दृष्टीनं सुद्धा एकंदरीत सगळं माणसांचा आरोग्याचा प्रश्न असेल, जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न असेल, आता एकंदरीत आरोग्याचा प्रश्न आता चांगल्यापैकी बऱ्यापैकी औषधं आपण सगळी स्नेक बाईट पासून सगळं फंगल इन्फेक्शन पर्यंतची सगळी औषधं आपण आता सगळीकडे पुरवलेली आहेत. पण हे पुरवत असताना जनावरांची सुद्धा जी लागणारी जी त्या काळातली जी औषधं आहेत ती सुद्धा प्रत्येक गावामध्ये कशा पद्धतीने आपल्याला उपलब्ध करून देता येतील ह्या दृष्टीनं सुद्धा म्हणजे कुठलंही पशुधन असेल किंवा मनुष्यहानी असेल, कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही माणसाला त्रास होता कामा नये, कुठल्याही या आपल्या तालुक्यातल्या जीवाला कुठलाही या महापुराचा त्रास होऊ नये हिची खबरदारी आपण जेवढी घेता येते तेवढी आपण घेण्याचा प्रयत्न करूया. यासाठी म्हणून ही लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी यांच्यात समन्वय, एकमेकाच्यावर आरोप प्रत्यारोप ह्याच्यापेक्षा सुद्धा यातनं मार्ग कशा पद्धतीनं काढायचा, गेल्या वेळी आलेल्या राहिलेल्या आपल्या त्रुटी त्यातनं आपण कसा मार्ग काढू शकतो ह्याचं आपण नियोजन करायसाठी म्हणून ही बैठक बोलली आहे.